नमस्कार, लाईव्ह मराठी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या वाठार येथे गट नंबर 113 ब या जमिनीचा मुद्दा गाजतोय. दरम्यान वाठार येथील काही मंडळींचं व काही ग्रामपंचायत सदस्यांचं असं मत आहे की सरकारी कब्जामध्ये असणारी जागा ही बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे व ती श्री विजयसिंह माने, अध्यक्ष बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ यांनी ती घेतलेली आहे. त्या संदर्भातच अधिक बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत श्री विजयसिंह माने आहेत. दरम्यान आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या संदर्भात त्यांचं काय मत असेल.
नाही, मुळात गट नंबर 113 बा आपण जो म्हटला, वाठार हद्दीमधला हा गट आहे. याच्यावरती प्राधिकरणाचं शैक्षणिक आरक्षण आहे. या संदर्भातले मी डॉक्युमेंट्स आपल्याला आत्ता दाखवले आणि त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी या संस्थेला भाडेपट्टात करून दिलेला आहे. त्यातला काही भाग संस्थेला मालकी हक्कानं दिला आहे आणि सदरची जागा ही शैक्षणिक कामासाठी दिलेली आहे. तिथं काय वैयक्तिक संस्थेतल्या कुठल्या पदाधिकाऱ्याच्या किंवा माझ्या नावावर करून दिलेली नाही आणि तिथं शैक्षणिक कामासाठी वापर होणार आहे. त्यात गैर असायचं कारणच नाही ना काय. म्हणजे त्याच्यामुळं काय मला नाही वाटत की कुठल्या व्यक्तीचं किंवा कुठल्या गावाचं किंवा गावातल्या कुठल्या असणाऱ्या सार्वजनिक ह्याचं नुकसान होणार आहे. आणि तसं असेल तर मला त्या लोकांनी सांगावं. मला एकतर यापूर्वी अनेक वेळा असे या संदर्भात या जागेच्या विषयावरती आमच्या संस्थेच्याबद्दल चुकीचं बदनामकारक सोशल मीडियावरती या लोकांनी अनेक अपप्रचार केला, पण आम्ही कधी बऱ्याच वेळा त्या संदर्भात त्यांना सूचना दिल्या. पण बऱ्याच वेळा काय होतं, एखादा माणूस काही तर चुकीचं ॲलिगेशन करतो आणि आपण त्याच्यावरती प्रतिक्रिया नाही दिली तर मग लोकांनाही बघणारे असं वाटतं की ते बरोबर आहे. म्हणजे मी तुम्हाला या आत्ता जेवढे डॉक्युमेंट्स दाखवले त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे, तहसीलदार साहेबांचा आदेश आहे, संबंधित अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार मंडल अधिकाऱ्यांनी डायरी घातलेली आहे. त्यात चुकीचं काय आहे? बोगस आदेश आहे म्हणजे काय ते कोणी तयार केला का? केवळ फक्त व्यक्तिद्वेषातून विरोध करायचा आणि एखादी चांगली संस्था कशी बदनाम करता येईल यासाठी हा उहापोह आहे. म्हणजे मला तर वाटत नाही की त्यात काही चुकीचं आहे, आणि चुकीचं असेल तर त्या संदर्भात ते दाद मागू शकतात ना, बरोबर आहे ना?
या गायरान जमिनीवरती आपल्या शिक्षण प्रसारक मंडळानं अतिक्रमण केलेलं आहे असं काही मंडळींचं मत आहे. त्या संदर्भात आपली भूमिका काय असेल?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही अतिक्रमण केलं असतं तर यापूर्वी शासनानं त्या जागेची 2 ते 3 वेळा मोजणी केलेली आहे. मोजणी झाल्यानंतर त्यातल्याच काही लोकांनी एक हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली. ती माननीय हायकोर्टाच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी साहेबांनी निकालात काढलेली आहे. मग कसलं अतिक्रमण म्हणायचं? एखादी संस्था सार्वजनिक काम करते त्यावेळी तुम्ही माझ्याशी कोणी संपर्क साधला का? मला या विषयावर काही विचारलं का की बाबा हे चुकीचं काम संस्थेत सुरू आहे, किंवा आम्ही त्या संदर्भात तुम्हाला काही माहिती द्यायला टाळाटाळ केली का? मग कशाच्या आधारे तुम्ही बोलताय?
म्हणजे सरकार किंवा जिल्हाधिकारी यांच्या अधिकारातल्या असणाऱ्या गोष्टी त्या कोणी ठरवायच्या, ह्या तुम्ही ठरवायच्या का शासनाने ठरवायच्या? चुकीचं काय याच्यामध्ये?
या संदर्भात जर पुढे न्यायप्रविष्ट बाब झाली तर तुम्ही कशाप्रकारे हा लढा पुढे सुरू ठेवाल?
नाही, न्यायप्रविष्ट बाब व्हायचा विषयच नाही. न्यायप्रविष्ट बाब व्हायला माझा आणि त्यांचा कुठला वैयक्तिक वाद नाही. वाद जो आहे तो मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी ही जागा संस्थेला दिलेली आहे आणि देणारी आणि घेणारी या दोघांच्यामध्ये ज्या काही कायदेशीर बाबींची पूर्तता व्हायला पाहिजे ती मी रितसर ऑफिशियल केलेली आहे. तर त्यांना जर काय कुठं न्याय मागायचा असेल तर ते मागू शकतात देणाऱ्यांच्या विरोधात. मी काय मला वैयक्तिक ती जागा घेतलेली नाही, संस्थेसाठी दिलेली जागा आहे आणि ती काय माझ्याच संस्थेला दिलेली नाही. जिल्ह्यातल्या अनेक संस्थांना जिल्हाधिकाऱ्यांनी जागा दिलेल्या असतात, तिची माहिती आपण जिल्हाधिकारी साहेबांच्या स्तरावर घेऊ शकता.
आज काही ग्रामस्थांनी वटारच्या ब्रिजखाली होळी आंदोलन म्हणून शासनाच्या आदेशाची होळी केलेली आहे. त्या संदर्भात आपण कसं बघता या प्रकाराकडे सगळ्या?
नाही, आता शेवटी काय लोकशाहीमध्ये आंदोलन करायचं प्रत्येकाला अधिकार आहे, पण आंदोलन करत असताना कोणाच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत, व्यक्तिगत आरोप करू नयेत. आणि आंदोलकांच्या तेच सांगायला लागलो आहे, आंदोलकांच्या भूमिका बघितल्या किंवा त्या फलकावरती माझं जे रेखाटलेलं चित्र होतं ते जर तशा प्रकारचं चित्र रेखाटून त्यांना न्याय मिळत असेल तर त्यांनी तसं रोज आंदोलन करावं, माझं काय ऑब्जेक्शन नाही, त्यासाठी शुभेच्छा आहेत माझ्या.
आपला फलक देखील त्यामध्ये होता.
पण केवळ कुठं तर कुणाला तर दोष देऊन आपल्या काहीतरी चुकीच्या पद्धतीनं आपली पोळी भाजता येईल का असं जर कोण करत असेल तर ते योग्य नाही आणि ते गावासाठी पण भूषणावं नाही, गावातील सामान्य माणसाला योग्य माणसाला ते अजिबात आवडलेलं नाही.
लाईव्ह मराठी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुशांत खिलारेसह मी सुमेध कांबळे, पेठ वडगाव.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.